नमस्कार मंडळी, मी तुमचे स्वागत करत आहे अश्विनीस किचनमध्ये. तर आज मी काहीतरी आगळा वेगळा नवीन प्रकारे पराठा बनवणार आहे आणि ते फक्त तुम्ही चार ते पाच मिनटामध्ये बनवून रेडी करू शकता. त्यासाठी कोणतीही गोष्ट आधी उकडून किंवा शिजवून घ्यायची गरज नाही आहे. तर इथे काय झाले ना, माझ्या मुलीला सकाळी स्कूलला जाताना आलू पराठा पाहिजे होता, पण माझ्याकडे उकडलेला आलू नव्हता आणि उकडेल एवढा वेळही नव्हता. तर मग मी तिच्यासाठी काहीतरी वेगळा पराठा बनवा असं ठरवलं. तर त्यासाठी मी काय केले, अशा प्रकारचे बॅटर तयार केले आणि त्याचा पराठा बनवला. हे पाहू शकता की पराठा किती छान असा बनलेला आहे. आहे ना एकदम आलू पराठ्यासारखा? हा असणारच, कारण हा आलूच पराठा आहे, पण न उकडत्या केलेल्या आलू पराठा आहे. इथे भाजीही बनवायची गरज नाही आहे आणि ना आलूही उकडायची गरज नाही आहे. तर चला मग सुरुवात करूया. तर इथे मी दोन खिसलेले बटाटे घेतले, व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि व्यवस्थित बारीक खिसून घ्यायचे. तसेच मी इथे अर्धी वाटी कांदा बारीक चिरलेला, तसेच कोथिंबीर, इथे चिली फ्लेक्स टाकले आहे. याच्या जागी तुम्ही लाल तिखट टाकले तरी चालेल. इथे मी फ्लॅक्स टाकलेले आहे. तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार कोणतेही व्हेजिटेबल वापरू शकता. तसेच मी इथे व्यवस्थित स्टफिंग व्हावी म्हणून चीज खिसून टाकलेले आहेत. याच्याऐवजी तुम्ही पनीर पण वापरू शकता आणि आलूच्या जागी तुम्ही पाहिजे ते कोणतेही व्हेजिटेबल यूज करू शकता. पण मला इथे माझ्या मुलीसाठी आलू पराठाच बनवायचा होता. तर याच्यामध्ये चवीपुरते मीठ टाकून ह्याला व्यवस्थित मिक्स करून घेतले. अशा प्रकारे बॅटर तयार झाले. मग मी इथे एक छोटीशी चपाती लाटून घेतली. इथे तुम्ही मैद्याची लाटू शकता, पण शक्यतो लहान मुलांना मैदा हा चांगला नसतो, त्यामुळे मी इथे गव्हाच्या पिठाची चपाती लाटून घेतली. मी थोडेसे तेल टाकले. इथे तुम्ही तूप किंवा बटरही लावू शकता. याच्यावरती मी व्यवस्थित हे बॅटर पसरून घेतले. तर हा पराठा खायला एकदम डेलिशन लागतो. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा किंवा तुमच्या मुलीला किंवा घरातल्या कोणालाही बनवून द्या, नक्कीच आवडेल. एकदा ट्राय करून बघा. तर हे मी व्यवस्थित कट करून अशा प्रकारे त्याला कवर करून घेतले. साईडनी थोडे थोडे जागा शिल्लक ठेवायची, म्हणजे आपल्याला तिथून प्रेस करून ते बंद करता येईल. तर हे पहा, मी तुम्हाला बंद करून दाखवते. अशा प्रकारे बंद करून घ्यायचे. तसेच आता याच्यावरती पीठ टाकून व्यवस्थित लाटून घेणार आहे. म्हणजेच दोन्ही साईडनी मी पीठ टाकून एकदम हलक्या हाताने लाटून घेणार आहे. तुम्ही याच्या जागी लाटण्याऐवजी हाताने प्रेस पण करू शकता, लाटण्याचीही गरज नाही. पण मी येथे थोडा हलकासा लाटून घेतलेला आहे. तर हा पराठा आपला व्यवस्थित लाटून तयार झालेला आहे. तर तुम्ही येथे पॅन गरम करून त्याच्यावरती बटर किंवा तेल टाकून हा पराठा दोन्ही साईडनी व्यवस्थित शेकून घ्या.
आता इथे मी एका साईडने शेकायला टाकलेला आहे, वरूनही तेल लावत आहे. तुम्ही याच्या जागी बटर किंवा तूप लावू शकता. हा पराठा दोन्ही साईडने शेकून घेतल्यानंतर तुम्ही हा लहान मुलांना तुम्ही जाम या दह्यासोबत खायला देऊ शकता. टिफिनसाठी ही एकदम परफेक्ट रेसिपी आहे आणि तुमच्या मुलांना आवडेल. आणि शक्यतो ही एकदम परफेक्टली आणि ओन्ली फोर ते फाईव्ह मिनिटमध्ये बनवून तयार होते. तर हा पराठा माझा व्यवस्थितपणे बनवून तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता की हा किती व्यवस्थितपणे बनवून झालेला आहे. तर हे पहा, मी तुम्हाला इथे हा पराठा फोडून पण दाखवते, म्हणजे तुम्हाला समजेल की हा पराठा किती व्यवस्थितपणे बनवून झालेला आहे. इथे ना बटाटे उकडायची गरज आहे ना कशाची, फक्त तुम्ही बटाटे खिसा. याच्याऐवजी तुम्ही गाजर किंवा कोबी वगैरे काही घेऊ शकता. मी येथे बटाटा घेतला होता. तर हे पहा तुम्ही स्टफिंग किती व्यवस्थितपणे भरलेली आहे. आणि आपण जेव्हा पराठा शेकतो तो बारीक गॅसवर शेकायचा, म्हणजे आपला आलू शिजला जातो.